नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरकुली योजनेतील घरांसाठी एक मोठा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेला आहे. तर यामध्ये मित्रांनो आता घरकुलासाठी पाच ब्रास वाळू ही मोफत मिळणार आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, राज्यात घरकुलांसाठी पाच ब्रास वाळू मोफत. तर काय आहे सविस्तर माहिती पाहूया. राज्य मंत्रिमंडळाच्या मंगळवारी झालेल्या बैठकीतील राज्यभरातील घरकुलांसाठी पाच ब्रास वाळू मोफत देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या प्रकरणी राज्यातील प्रत्येक वाळू घाटात दहा टक्के आरक्षण हे घरकुलांसाठी असेल. तसेच विशेषतः ज्या ठिकाणी पर्यावरण मंजुरी नाही त्या ठिकाणी स्थानिक ग्रामपंचायतींनाही पुढील कारवाई करावी लागेल, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी इथे सांगितलेले आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील सरकारची आज मंत्रिमंडळ बैठक झाली. या बैठकीत अनेक मो महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. त्यात बावनकुळे बैठकीतील निर्णयांची माहिती देताना म्हणाले की, मंत्रिमंडळाच्या पुढच्या बैठकीत नैसर्गिक वाळू देण्याचे धोरण आणले जाईल. यम सँड म्हणजे कृत्रिम वाळू तयार केली जाईल. सरकारी बांधकामात यम सँड वाळूच वापरली जाईल, त्यामुळे नदीच्या वाळूचीही गरज पडणार नाही. ही वाळू दगड व गिट्टीपासून तयार केली जाईल. यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये पन्नास एम सँड क्रशर निर्मिती स्थापन केली जाईल. तर मित्रांनो, यामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीत जो निर्णय आहे तो निर्णय झालेला आहे की आता पाच ब्रास ही मोफत वाळू मिळणार आहे. तर तसेच पुढे पाहू शकता की नगर विकास नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर व पुणे या महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या हद्दीतील शासकीय जमिनी संबंधित प्राधिकरणाकडे हस्तांतरित करणार. महसूल राज्याचे वाळू रेती निर्गती धोरण दोन हजार पंचवीस जाहीर. तसेच गृहनिर्माण महाराष्ट्र झोपडपट्टी क्षेत्र सुधारणा निर्मूलन व पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरमध्ये सुधारणा. तसेच गृहनिर्माण वांद्रे रिक्लेमेशन व आदर्शनगर वरळी या दोन म्हाडा अभिन्यासातील इमारतींची सी डी एमार्फत एकत्रित पुनर्विकास. तर अशा प्रकारे राज्यात घरकुलासाठी ही पाच ब्रास मोफत वाळू मिळणार आहे. तसेच इतरही काही निर्णय आहेत तेही आपण इथं थोडक्यात पाहू शकता मित्रांनो, की यामध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतले निर्णय, वैद्यकीय शिक्षण व औषध, खाजगी अनुदानित आयुर्वेदिक व खाजगी अनुदानित युनानी संस्थांमधील गट ब, क व ड संवर्गातील शासन मंजूर पदावरील शिक्षकेतर अधिकारी व कर्मचारी यांना पूर्वलक्षी प्रभावाने एक व दोन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रस योजना ही लागू आहे. तसेच महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमात सुधारणा.
तसेच इथे थोडक्यात पाहू शकता मित्रांनो की यामध्ये जुने वाळू डेपो होणार बंद. तर यामध्ये मंत्रिमंडळाने वाळूबाबत सध्या अस्तित्वात असलेली जुनी डेपो पद्धती बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार त्या ठिकाणची वाळू संपल्यानंतर तो डेपो बंद करण्यात येईल. यापुढे आता नदी विभागासाठी दोन वर्षासाठी आणि खाडीपात्रासाठी तीन वर्षासाठी लिलाव पद्धतीने वाळू उपसा दिला जाणार आहे. सरकारने राज्यातील मोठ्या प्रकल्पातील वाळू उपसा करण्याचाही निर्णय घेतलेला आहे, असेही मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी सांगितलं. तर मित्रांनो, राज्यात घरकुल योजनेसाठी आता हे पाच ब्रास वाळू मोफत मिळणार आहे असा मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेला निर्णय आहे. तर मित्रांनो, घरकुल योजनेविषयी मोफत वाळू मिळण्यासंदर्भातला हा एक महत्त्वाचा असा अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.